राम समर्थ श्रीराम. दशक 3, समास 2, 3, 4 आणि 5. स्वगुणपरीक्षा अ, ब, क आणि ड हे चारही समास आपण एकत्र घेत आहोत, कारण ते स्वगुण परीक्षेचे हे चार समास सलग अभ्यासण्यासारखे आहेत आणि त्यामध्ये जे लिहिलं आहे ते आपण इथे संक्षिप्त रूपामध्ये मांडत आहोत. समर्थांनी या समासांमध्ये मानवी जीवनाचं समग्र वर्णन केलेलं आहे. आईच्या गर्भात अतोनात यातना असतात, त्याचं समग्र वर्णन आणि त्यावर बाहेर आल्यावर ते मूल सर्व विसरतं तेही सर्व वर्णन समर्थ इथे करतायत. बालपणी त्याला काही बोलता येत नसल्याने ते काही सांगू शकत नाही. काही वेदना झाल्या तर ते मूल आक्रोश करतं आणि त्यातून जर आईला देवाज्ञा झाली तर ते मूल पोरकं होतं, त्याचे गंभीर परिणाम ते भोगतं. आई जगली वाचली तर आईचा पदर तो काही सोडत नाही. काही काळानंतर मग तो शिकण्यासाठी बाहेर जातो. मग मोठा झाल्यावर कामधंदा मिळवतो, लग्न करतो आणि कामवासनेच्या अधीन होतो, मर्यादा पाळत नाही. आणि त्यातून जर बायको मृत्यू पावली तर तो वेडापिसा होतो, मग घरदार सोडतो, वैरागी होतो, भटकतो. समर्थकालीन ही वर्णनं चपखल बसतात. अनेक लोक या प्रकारचे होते, निरीक्षणातून त्यांना असं आढळलेलं होतं. आणि बायको असली तर मुलांसाठी काबाड कष्टही करतो, पण कितीही पैसे कमावले तरी पुरता पुरत नाही. मग तो पैसे कमावण्यासाठी बाहेरगावी जातो. घरात खाणारी तोंड फार आणि आता पुन्हा दारिद्र्य. घरी आला की बायको पुन्हा पिटाळते, दैन्य येतं, अंगात शक्ती राहत नाही. आता मात्र त्याला आईवडिलांची आठवण येऊ लागते, पण वेळ निघून गेलेली असते. हरिकथेची गोडी तर मुळीच नसते, सदाचार त्याला काही माहीत नसतो. त्यातून आता दुष्काळ, दारिद्र्य, अत्यंत वाताहत होते. बायको मरते. काही दिवसामध्येच मग तो मुलांसाठी दुसरं लग्न करतो, तीही मरते. तिसरं लग्न करतो. शरीर जर्जर होतं. ज्यांना पोसलं आजवर तेच उलट व्यवहार करतात आणि जीव पश्चात्ताप पावतो. एकंदरीत काय, संसार काही धड होत नाही आणि परमार्थ तर कधी केला नाही, पण कर्मांची साखळी मात्र विणली गेली. शहाण्यांनी भगवंताचं अनुसंधान ठेवल्यास जन्ममरणाचे फेरे चुकतील आणि कुटुंबाचं व्यवस्थापन कसं असावं कसं नसावं हे दोन्ही सांगणारा हा हे समास आहेत. आजची स्टार नोट सांगते, लेकुरे उदंड झाली तो ते लक्ष्मी निघून गेली. श्रीराम समर्थ श्रीराम.